ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरच्या सुभाष टेकडी भागात भटक्या कुत्र्याने अनेकांना चावा घेतलाय. त्यामुळे परिसरात भटक्या कुत्र्यांच्या दहशतीने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या भटक्या कुत्र्याने आठ ते दहा लोकांना चावा घेऊन यांचे लचके तोडून त्यांना गंभीर जखमी केलाय. दरम्यान उल्हासनगर शहरात भटक्या कुत्र्यांचा प्रश्न गंभीर असताना पालिका त्यावर कोणतीही उपाययोजना करत नाही. कुत्र्याने चावा घेतल्याच्या घटनेनंतर उल्हासनगर महापालिकेच्या डॉग स्क्वॉडशी संपर्क साधून या संदर्भात तक्रार करण्यात आली. यानंतर डॉग स्क्वॉडने येऊन जवळजवळ एक तासाच्या प्रयत्नानंतर या कुत्र्याला जेरबंद केलाय.
हात करा हात असं.
इकडे हो ना तू बाजूला, ते काढ.
सगळ्यांना पायाजवळच अशी इथं धरते ते टाचेजवळ.
नडगीलाच धरते, नडगीलाच धरते. दाबा चांगली कचकन दाबा सगळे. हा, असं असं हा दाबा दाबा, जोरात दाबा. सांभाळून सांभाळून हा, संभाल के जाओ. कुत्ता काटता इधर.
अहो तुम्ही बाजूला व्हा ना जरा. इंजेक्शन घ्या आता लगेच.
कुठे याच्याकडे?
कुत्रं चावलं याच्याकडे घ्या ना, आणि मग नगरपालिकेत जाऊन ते तीन इंजेक्शन घ्या.
पहिले एक टीव्हीचं घ्या.
हा, टी टीच घ्या याच्या जगाशियाकडून.
तिकडून बघा, तिकडून रक्त निघतंय अजून. तिथं दाबा, इथं दाबा, इथं.
लय रक्त येते अजून. सकाळशी एकाला चावली, आता दुसरा नंबर.
बस.
अशीच करते ती.
धर धर धर.
अहो केला तर नाही.
झटका पाहायला पाहिलं म्हणून वाटलं.
हा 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 तुम्ही ओरडले ना म्हणून मी म्हणलं बाई काय झालं काय माहिती आता.
तुम्ही बोलले नाही नाही बोलत होते.
ते का तिथं पडली झोपली.
हा, तीच तीच.
आ, किती वाजता उघडते ते?
अहो.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.